नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर आज हे आले प्लॉटमध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांनो मी. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा स्वतःचा प्लॉट आहे. तर बघू शकता तुम्ही या प्लॉटमध्ये जे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जे पूर्णपणे पिळा आलेला आहे मित्रांनो, म्हणजे अद्रकीला जे आपण म्हणतो पिळा आलेला आहे, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, या पिळ्यासाठी मी जे आहे तर याला पाच किलोचे कॅल्शियम आणि पाचशे ग्रॅम जे बोरॉन सोडलेलं आहे सध्या. आणि एक विशेष म्हटलं मित्रांनो, हे पुळा पिळा जे आहे हा स्टार्टिंगला जे मित्रांनो हा ग्रोथच नव्हता करीत, म्हणजे जागच्या जागीच असं राहायचा. तर याच्यावर मी जे पवन ॲग्रोचं आपला स्टंपची फवारणी केलेली आहे मित्रांनो. तर हा पिळा जे जमिनीपासून म्हणजे अंतर याचं आता लांबच चाललेलं आहे, म्हणजे झाड जे आपलं अद्रकीचं म्हणजे जेव्हा जसं जसं वाढेल तसं मित्रांनो पिळा जे पुढे चालून निघून जाणार आहे पिळा. तर त्याच्यानंतर परत मी पवन ॲग्रोचं जे मित्रांनो आता त्याचं परत दहा ते बारा दिवसानंतर अजून एक फवारणी घेणार आहे मित्रांनो. तर त्याचा मला हे पवन ॲग्रोचं म्हणजे स्टंप जे त्याचं हे आल्यावर मला समजा रिझल्ट मिळालेला आहे. म्हणजे जे आपलं पिळा जे आहे मित्रांनो ते काढायचं काम करतं मित्रांनो पवन ॲग्रोचं स्टंप. आणि इतर जे मित्रांनो जे चांगले चांगली जी अद्रक होती उगलेली ती बघू शकतात कशा पद्धतीने वाढलेली आहे. हे बघू शकतात एकदम कोमाची जाडी वगैरे आणि पानाची क्वालिटी आणि स्टंप जे एकदम चांगल्या प्रमाणे ग्रोथ झालेली बघू शकतात. तर कशा पद्धतीने स्टंपची जे आपला वाढ झालेली आहे. आणि जे पिळ्यासाठी जे मारलेलं आहे मित्रांनो ही फवारणी, तर त्याचा रिझल्ट हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे म्हणजे जी पिळ्यांची झाडं आहे ते दमादमान त्यांची ग्रोथ होत आहे आणि दमादमाने जे त्याचा पिळा निघण्याचं काम आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो.
कुठं जायचंय? हा, जाऊन द्या आता.